नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. रात्रीच्या 11:30 वाजलेत आणि 11 वाजता लॅबमधून ड्युटीवरून सुटलो आणि आत्ता एका Trek ला चाललो आहे. उद्या सकाळचा सूर्योदय त्या ठिकाणी पाहिजे. आपण आत्ता सध्या चाललो आहे रायलिंग पठारला. विशाल आणि संदीप एका बाईकवर आहेत, ते पुढे गेलेत आणि सिद्धेश पवार थांबलेत वाट बघत नसरापूरमध्ये. सो त्यांना नसरापूरमधून पिकअप करायचे आणि तिथून रायलिंग पठारला जायचे. आणि रायलिंग पठारचा रस्ता तर माहीत नाही आहे आणि मी याच्या अगोदर कधी गेलो पण नाही. सो बघू आता मॅप वगैरे वगैरे जायचे, पण सूर्योदयाच्या अगोदर वर रायलिंग पठारवर पोचायचे, कारण की सकाळ सकाळचा सूर्योदय रायलिंगवरून पाहायचे. सो चलो, आता एकटाच आहे बाईकवर. सो आता बघू आपण डायरेक्ट पुढं कुठं शूट करतोय.
वर्ष.
फायनली नसरापूरमध्ये पोहोचलोय. सिद्धेश पवार आहेत आपल्यासोबत आणि त्यांनी जाळ वगैरे करून <laughs> सिद्धेश पवार जाळ वगैरे करून शेकत बसल्यात तोपर्यंत एकटेच. आता दोन गाड्या आहेत. संदीपनं काळा घोडा आणलाय त्याचा युनिकॉर्न आणि आपली एक्सपल्स आहे. आता आपण इथून किती किलोमीटर आहे?
इथून 62 किलोमीटर आहे.
62. म्हणजे इथून आपल्याला तोरण्याला जायचे. तोरण म्हणजे तोरण्याच्या खालनं जायचे. तोरणा इथून किती आहे?
तोरण्या खालून सिंगापूर नाळाकडे जायचंय.
तोरणा 36 आणि तिथनं पुढं सिंगापूर नाळ. सिंगापूर नाळ किती किलोमीटर आहे? टोटल 62 किलोमीटर जायचे तोरणा आणि सिंगापूर नाळ, तिथून पुढं जायचे.
बोरीची माळी.
आणि पुढं नेटवर्क वगैरे काय सुद्धा नसणार आहे. ऑफलाईन मॅप डाउनलोड केलाय ना?
नाही, परिस्थिती नाही सर.
मॅप डाउनलोड करायची परिस्थिती नसल्यामुळं आता असंच जाणार आहे.
संध्याकाळी फिरत फिरत.
आणि रात्रीचं कुठं चुकलो विकलो तर काय, लीडर आपला संदीप आहे, Trek लीडर ठरलंय.
1 लिटर केळावाला.
Trek लीडर आपला संदीप आहे, त्यामुळे काय विषय नाही. सो आता डायरेक्ट रायलिंग पठाराच्या पायथ्यालाच भेटू. आता किती वाजलेत? किती वाजलेत?
जस्ट 9:30.
9:30 नाही, 1 वाजून 2 मिनिटं झालेत रात्रीचे.
1 वाजून 2 मिनिटं.
आणि 5 वाजून 6 मिनिटांनी पोहोचणार आहे.
पोचणार आहे कधी माहित नाही, की पोचणार आहे का नाही हे पण नाही माहित नक्की.
5 वाजून 6 मिनिटांनी.
त्यामुळे बघू आता काय होतंय ते. आता वाजलेत, सांगतो की किती वाजलेत.
4. हे यार, कुठे चाललो आपण? खाली कुठे उतरतो यार संदीप?
2:45 वाजलेत पहाटेच्या आणि आपण रायलिंग पठारच्या Trek ला सुरुवात केली, कारण आपल्याला सकाळ सकाळचा सूर्योदय वर पठारावरून पाहायचे, वरून Raigad पाहायचे.
चुकलो बिकलोय काय आपण?
चुकलो आता काय रातभर हिंडायचं फक्त. जोर सकाळी मला दिसतंय ना पण.
मला दिसत नाही तर मला मोबाईल दिसत हे घे मोबाईल.
एवढं चला. ए, चला रे, काय बरोबर आहे.
अशा पद्धतीने आम्ही रस्ता चुकलोय आणि आमचा Trek लीडर जरा आता ते अपशब्द वापरू शकत नाही व्हिडिओमध्ये Trek लीडर बद्दल. आज आमची Trek लीड करतोय संदीप आणि मगाशीच घसरून पडलाय <laughs> because भाऊ आज Trek ला जीन्स पॅन्ट घालून Trek ला आलाय.
इथं बाणवर इकडे दाखवते वरती हर्षा तिकडं
कुठं? बरोबर आहे, बरोबर आहे, मग बरोबर आहे.
आम्ही चुकलो पण खाली खाली निघालो तर आपण.
बाण दाखवते म्हणजे बरोबर आहे.
अरे पण हर्ष आपण इथपर्यंत आहे ना रस्त्याने चाललेलो,
बाण दाखवते, इकडे जाऊन बघूया एकदा.
हा,
इथनं रस्ता इथं कोण मारले पण खाली खालीच निघालो झाडाचं दाब.
तीच मला कळत झालंय.
नाही ना,
दगडावर खुले का
नाही,
नाही चुकायसारखं काय रायरेश्वरात चुकतं.
आता नाही चुकणार आपण इथून पुढे. किती वाजले रे?
दगडावर खुले.
4 वाजता 1 मिनिट बाकी.
4 वाजलेत फायनली पहाटेच्या. इथे आहे मार्क.
एवढं वर चढायचं आपल्याला अजून.
हा,
तिथं नाही का बाण बघा बरं कुठे दिसतो का ह्या दगडावर बाण?
नाही, इकडं तर नाही कुठं.
बघितलं बघितलं पाया पायापाशी मुजला
यो आहे इथे करो.
वर जायचं ना आपल्याला, मग कुठून जायचं ते बघा की आधी.
चालल्याने बोचाला घाम येतो.
फायनली आपण रायलिंग पठारवर पोहोचलोय आणि समोर Lingana आहे. I think व्हिडिओमध्ये दिसत नसेल कदाचित. आपण सकाळीच बघू आता. तर 4:15 वाजलेत.
आपल्या राजधानीची ओळख दाखवणार आहे
मस्त मध्ये आता बसलोय, 1-2 तास झोपणार आहे.
शिंदेला.
विशाल शेठ तोपर्यंत झोपलेत डायरेक्ट.
डायरेक्ट बुंद्यात बॉल टाकलाय त्यांनी.
<laughs>
चला, बरं झालं आपण टेंट बिंट नेलं नाही ते, नाही तर वजन झालं असतं वरण आपल्याला.
सकाळी लवकर उठून मस्त मध्ये सूर्योदय पाहायचे इथंच. गुड मॉर्निंग सर्वांना. आत्ताच सकाळ झाली आणि तुम्हाला व्ह्यू दाखवतो. सूर्योदय झालाय जस्ट, पूर्ण आभाळ सूर्योदय केशरी झालंय आणि व्ह्यू बघू शकता. Lingana, इकडच्या बाजूला दुर्गदुर्गेश्वर, Raigad. Lingana किल्ल्यावरील भगवा ध्वज अभिमानाने फडकत असताना आजूबाजूला डोंगर रांग आहेत. सूर्योदय एवढा मस्त आणि आभाळ पूर्ण पूर्ण केशरी झालाय. आणि ही जी आत्ता सुकलेली अवस्थेत आहे ही काळ नदी. थोड्याच वेळात आपण मोठा कॅमेरात व्हिडिओ करू आणि आपण रायगडावरची राजसदर आणि रायगडावर काय काय दिसतंय रायगडावरचं आपण झूम करून त्यात पाहूयात. आपण आत्ता Raigad बघायसाठी थांबलोय आणि DSLR कॅमेरातून त्याची कॅपॅसिटी जास्त आहे झूमची. आपण काय काय झूम हो करून रायगडावरची कोणती कोणती ठिकाणं बघू शकतोय ती बघूया. या इकडे आपण बघू शकतो, झूम करा. हे जे रेड सर्कलमध्ये दिसते ते जगदीश्वर मंदिर आहे आणि शिवसमाधी. हा जो दिसतोय पलीकडं तो रायगडचा नगारखाना आहे. हा भवानी कडा आहे. इथं रायगडावरचा जो भवानी खडगा म्हणतात तो हा भवानी कडा आहे. आणि आपण वाघ दरवाजा बघूया. इथे वाघ दरवाजा आहे. हा वाघ दरवाजा इथं आहे Raigad. आणि हा Lingana, लिंगाणाची गुहा बघूया आपण. लिंगाण्याची गुहा तब्बल Raigad चा एक फोटो तो बनतोय. तब्बल 3 वर्षानंतर 2021 नंतर Raigad ला एवढ्या जवळून पाहिले. एक वेळ होती महिन्यातून किमान एकदा तरी Raigad ला जायचोच आणि आज 3 वर्ष झालं Raigad वर गेलो नाही आणि Raigad ला पाहून मन भरून आलंय आज खरं तर. आणि अक्षरशः म्हणजे महाडपासून पुढे गेलो नव्हतो, Raigad पाहिलाच नव्हता 2021 नंतर. शेवटच्या वेळी 2021ला Raigad वर गेलो होतो. एक वेळ होती कंप्लीट वर्षातून 30 वेळा तर सहज Raigad ला जाणं व्हायचंच. उन्हाळा असू द्यात, पावसाळा असू द्यात, Raigad हा फिक्स असायचाच. आणि खरं तर Raigad बद्दलचा एवढा जिव्हाळा आहे की पण काही कारणास्तव, वैयक्तिक कारणास्तव Raigad ला जाणार नाही अजून, कंप्लीट 2 वर्ष तरी नाही जाणार. खरंच म्हणजे Raigad ला एक खरं तर सांगणं आहे की Raigad खरंच आज तुला काहीतरी सांगायचे. ज्या वादळाला हिंदुस्थानातली कुठलीच शक्ती रोखू शकली नाही ते वादळ तुझ्या शक्तिशाली बाहूंवर चिरनिद्रा घेत आहे. जगदीश्वर महादेव आपले तिन्ही नेत्र मिटून तुझ्या अभेद्य कड्यांच्या भरवशावर शतकानुशतके तपामध्ये तपामध्ये दंग झालाय. 32 मनाचं सुवर्ण सिंहासन तू तुझ्या कणकर बाहूंवर पेललंस. अरे एवढंच काय, आमच्या काळजातल्या काळजाला, आमच्या धाकल्या धान्याला तू तुझ्या अंगा खांद्यावर खेळवलंस. Raigad ऐक ना, माझं तुझ्यावर प्रेम आहे रे. कुत्र्यांचे आणि माकडांचे भांडणं चाललेत. सर आणि आत्ताच व्हिडिओज वगैरे फोटोज काढून झालेत. पाठीमागं Lingana आहे आणि आपल्याला किल्ल्यावर फिरत असताना, गड किल्ल्यांवर फिरत असताना आपल्याला काही प्रकारच्या वस्तू सापडतात आणि अशा प्रकारच्या वस्तू सापडणं किंवा किल्ल्यांवर अशा प्रकारचे वर्तवणूक करणं, गैरप्रकार हे आत्ता आजकाल सर्रास पाहायला मिळायला लागलेत. तर हे कितपत योग्य आहे हे आपण ठरवायला हवं. पवार कुठे आहे तो त्या वस्तू इकडे या.
हे तुम्ही बघू शकता, हे सिगरेट पिलेले आणि काय हे गुटख्याचे, हे बियरचे.
हे गुटक्याचं आहे आणि हे बियरचं आहे.
आणि ह्या अशा वस्तू जर आपल्याला Sahyadri त पाहायला मिळतात, खरं तर ही एक खूप मोठी शोकांतिका आहे. आपण Sahyadri त फिरत असताना ज्यावेळेस सिगरेट आणि सिगरेटचे वगैरे ह्या अशा वस्तू सापडतात, गुटख्याचे जे रॅपर्स सापडतात, खूप म्हणजे खूप शोकांतिक आहे. यासाठी आपल्या पूर्वजांनी Gadkillen वर रक्त सांडून हे स्वराज्य राखलं का, असंच एक कधी कधी प्रश्न पडतो. काय गरज होती त्यांना स्वतःचं रक्त सांडून हे Gadkille राखण्याची? ही वेळ पाहण्यासाठी त्यांनी हे केलं ते केलं असावं का, असं कधी कधी वाटतं. खरं तर हे खूप खूप चुकीचं आहे किल्ल्यांवर अशा प्रकारचे व्यसनं करणं. आणि अशा लोकांना ज्यावेळेस आपण काही बोलायला जातो त्यावेळेस जे लोक अशा कृत्यांना विरोध करतात त्यांच्यावरच पोलीस केस होते किंवा काही गोष्टी होतात. सो हे कुठंतरी थांबलं पाहिजे. Sahyadri त व्यसनं करणं, सिगरेट पिणं हे थांबलं पाहिजे. आपण Sahyadri त फिरतो म्हणजे एक जबाबदारीनं Sahyadri त फिरतो, ती जबाबदारी आहे आपल्यावर Sahyadri त फिरायची. आणि हाच वारसा Sahyadri चा आपल्या आपल्या पुढच्या पिढ्यांना आपण दिला पाहिजे. सो अशी कृत्य खरं तर नाही झाली पाहिजेत आणि अशी कृत्य होऊ नाही दिलीच पाहिजेत. सो आपण जिथं कुठं अशी कृत्य होत असताना पाहाल, तुम्हाला दिसतील, त्याला विरोध करा. कारण की विरोध करणं हे आपलं कर्तव्य आहे. कारण आपल्याला महाराजांना तोंड दाखवायचे. आणि अशी कृत्य करणाऱ्यांना ज्यावेळेस शाब्दिक आपण शब्दाने ज्यावेळेस सांगतो त्यावेळेस या गोष्टी समजत नाहीत. मी पण एकदा हरिश्चंद्रगडला गेलो होतो आणि तेव्हा एक जण असाच पाऊस होता, सिगरेट पिताना सापडला होता. त्याला मी बोललो की तो बाहेरचा होता, I think तो Maharashtra तला नव्हताच. सो त्याला बोललो तर त्याला समजलं नाही हे तोंडाने सांगितलेलं. सो आम्ही धारकरी पॅटर्न त्याला दाखवला आणि तेव्हा समजलं की बाहेरून येऊन Sahyadri त असे वाईट कृत्य करणं कितपत योग्य आहे आणि हे याचा परिणाम काय होऊ शकतो हे पण अशा लोकांना समजलं पाहिजे.
पाठीमागं Lingana आहे, जो हा दिसतोय हा Raigad. आणि गडावरून अजून इथून रायलिंग पठारावरून अजून खूप किल्ले दिसतात. म्हणजे जावळीच्या खोऱ्यातला मधुमकरंदगड, प्रतापगड सुद्धा दिसतो. अशा प्रकारे आपला railing pathar trek पूर्ण झालाय. Lingana आणि इथून Raigad पाहिला आपण. आणि अशाच प्रकारच्या वेगवेगळे ठिकाणं पाहण्यासाठी आपला explore with Harshavardhan channel subscribe करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. आणि तुम्हाला ज्यांच्यासोबत इथं यायचं आहे अशांना, तुमच्या लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि एक वेळ अवश्य भेट द्या. खूप मस्त आहे आणि वातावरण खूप छान आहे रायलिंग पठार. आणि जास्त चालायला पण लागत नाही इथं, फक्त थोडंफार चालायला लागतं. फक्त रात्रीचा Trek करू नका हवं तर, कारण की चुकण्याची वगैरे शक्यता आहे. सो आपण भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये आणि नवीन ठिकाणावर.